हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 12 वाजायचेच आहे, 10-15 मिनटं बाकी आहे, 11:45 वाजले. आणि आता मला करायचं आहे माझ्यासाठी काहीतरी खायला. काय करते तेच विचार करेन. आणि आता मी देवघराचे भांडे साफ केलं. खरं खरंच सांगते, पहिले मी तर रील बघितली होती की त्यामध्ये विनेगर आणि वॉशिंग पावडर आणि अजून काय टाकलं यार मी, लिंबू मीठ टाकल्यानं ते भांडे निघते तेलकट. हां, एवढं आहे की ते तेलाचा तेलकटपणा आहे तो पूर्ण गायब होतो, पण भांडे बिलकुल चमकत नाही ना, काहीच नाही. मी सांगते, माझा हात आता एवढा दुखत आहे. मी काय केलं नंतर, ते भांडे पूर्ण काळे काळे आले होते. काळे आल्याच्या नंतर मग मी बघा लिंबू घेतले खूप सारे आणि मग एक पहिले भांडे तर पूर्ण काढून टाकले गरम पाण्यातून, नंतर धुवून घेतले तरी पूर्ण काळेच होते ते. नंतर मी छानपैकी घेतली रांगोळी आणि त्याला लिंबू कापला आणि लिंबूला लावली रांगोळी आणि भांडे घासले. खरंच सांगते, खरं खरं की बिलकुलच मस्त आणि छान. हां, गरम पाण्याने त्याचा चिकटपणा निघालेला आहे, पण भांडे पूर्ण काळे काळे पडले होते. तर आता मी रांगोळीने आणि फक्त याला लिंबाला छान रांगोळी लावली आणि घासली. बघा मस्त सगळेच भांडे छान चमकत आहे. आणि बाकीचे तर आहे दिवे वगैरे, ते सुद्धा माझे घासायचेच आहे अजून. शकता आतापर्यंत मी हेच करत होती. आणि हे बघा इथे लिंबू रांगोळी सगळं करून पाहिलं, शेवटी माझे ते लिंबानंच घासले. मला खूप जास्त भूक लागली, त्यामुळे मी पहिले घेतलं सॅलेड आणि ठेवली ती भाकरी. आणि भाकरीसुद्धा करपली असं वाटलं मला, पण नाही. आणि सोबतच बनवली मी छानपैकी सोयाबीनची भाजी. भाकर होऊ देते तोपर्यंत मी सॅलेड वगैरे खाऊन घेते. छान सोयाबीनची वडीची भाजी, गाजर, सोबतच आहे काकडी, टमाटर आणि भाकर. जेवण करायची वेळ झाली की काही सुचत नाही, पहिले पहिले जेवण. तर मी करत आहे दिवाळीच्या फराळाची तयारी. सगळ्यात पहिले तर मी काय केलं आहे, लाडू बनवायसाठी बेसन भिजवून ठेवलं आहे आणि शंकरपाळ्यासाठी सुद्धा छानपैकी मैदासुद्धा भिजवून ठेवला. बघा हे आहे रवा आणि आता हे बेसन, हे दोन्ही मिक्स करून मी याला भिजवून ठेवलं. याचे आपण बनवूया बेसन लाडू. आणि हा आहे मैदा. तर मैदासुद्धा मी छानपैकी भिजत घातलेला आहे. हे जे बेसन आहे याची चांगली छानपैकी आता मी पुऱ्या लाटून घेते आणि पुऱ्या लाटून घेतल्यावर त्याला तळूनसुद्धा घेते. सुद्धा पूर्ण पुऱ्या लाटलेल्या आहे, एकावर एक ठेवलेल्या आहे. असे मी त्याला पूर्ण पसरवलेलं आहे आणि जाड जाड पुऱ्या लाटलेल्या आहे पूर्ण. आता याला छानपैकी तळून घेते. पहिले गॅसवरती ते तेल गरम झालं की पूर्ण पुऱ्या तळून घेते. तर तोपर्यंत आपण चासणी बनवण्यासाठी एका गंजीमध्ये एक वाटी साखर टाकते. या वाटीने साखर. बस, बघा पूर्ण पाणी जे आहे ते साखरेच्या वर तर बस किंचित आलेलं आहे आणि हे गॅसवरती ठेवून देते. त्याचा चांगला पाक होईपर्यंत एक तारी तोपर्यंत त्याला ठेवायचं. तेल गरम झालेलं आहे. आता छानपैकी पटापट मी तळते पुऱ्या. फायनली पूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहे. आता बघते मी चाचणी. अजून काही झाले नाही. तोपर्यंत मी छानपैकी 2-3 विलायची बारीक करून घेते. यामध्ये टाकते. चाचणीमध्ये मी टाकलेला आहे थोडासा येलो कलर आणि विलायची पावडर. आणि आता चाचणी छानपैकी झालेली आहे. आता पहिले आपल्याला पुऱ्या मिक्सरमधून काढायच्या आहे, बारीक करायचे आहे. आता यात टाकायचं आहे आपल्याला ड्रायफ्रूट. सगळ्यात पहिले टाकते छानपैकी मनुका, खूप सारे टाकून देते. आणि नंतर काजू पण याच्यातले कट करून टाकावं लागेल आणि 2-3 बदाम सुद्धा यात कट करूनच टाकते. ठीक आहे, काजू बदाम मिक्स करून.
यामध्ये आता थोडे थोडे काजू बदाम कट करून टाकून देते. चासणी करायची. थोडं थोडं टाकेन मी आणि आता छानपैकी बघा याच्यामध्ये टाकले मी चासणी. आता याला मिक्स करते. जे काही चासणी उरली ते पूर्ण. वा यार, हा आहे पहिला लाडू. इथे बनवून ठेवते मी. आणि बघू शकता फायनली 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 किती छान लाडू बनलेले आहे आणि एकदम मस्त असे बनले आहे. बघा एकदम छान लाडू. आणि यामध्ये जास्तीत जास्त वेळही लागला नाही, काही नाही, झटपट बनले. आणि टेस्ट कशी आहे हे फक्त मला माहीत नाही, बाकी एक नंबर. आणि यामध्ये कलर टाकल्यामुळे अजून छान दिसत आहे आणि रवेदार सुद्धा दिसत आहे. त्यामध्ये काही ड्रायफ्रूट वगैरे टाकलेले आहे, बघू शकता खोबरा किस पण टाकलेला आहे, तरी सगळे यामध्ये दिसत आहे. ठीक आहे, आता हे डब्यात ठेवून देते.